विद्यार्थ्याचा त्याने शस्त्राचा वापर करून या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामधील एक विधी संघर्षग्रस्त बालक जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. त्याचं कारण की महिनाभरापूर्वी गाडीवरून कट मारण्याचं यांचं कारण आहे. साधारणतः 21 सप्टेंबर रोजी जे आमचे DYSP Sudarshan Rathod आहेत त्यांनी या कॉलेजमध्ये येऊन युवराज सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था आणि या गुन्ह्याच्या वेगवेगळ्या अनुषंगानं, लैंगिक गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना सखोल मार्गदर्शनही केलेलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा सिक्युरिटी व्यवस्था आहे, CCTV आहे, असं असतानाही त्याने ते दप्तरामध्ये शस्त्र लपवून आणून त्याने ते हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
तुम्हाला देतो वाटलं
त्याच्यातील एक जो बालक आहे ते ताब्यात आहे, दुसऱ्याचा आम्ही शोध घेतो.
देतो. सर,
सगळेच आरोपी जुवेनाईल आहेत का?
सगळे दोन आरोपी म्हणता येणार आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि ते अल्पवयीन आहेत.
यातील एक आरोपी ज्यानं त्यांना वार केला तो कंटिन्यू नशा करत असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर येते.
आरोपी म्हणता येत नाही याला, जे सगळे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि असली कुठलीही माहिती जी नशा संदर्भात आहे ती पुढे आलेली नाही. एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा ताब्यात.
मयत विद्यार्थ्याचं नाव
नाव सांगता येणार नाही, सगळे अल्पवयीनच आहेत.
नाही माहित.
ठीक, अल्पवयीन आहेत त्याच्यामुळे आपण नाव तिघांचंही सांगू शकत नाही.